पुणे दगडूशेठ गणपतीला अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयाच्या मंगल दिनी दगडूशेठ गणपतीला अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्यात आलाय गणरायाभोवती केलेली आंब्याची आकर्षक आरास मंदिरावर फुलांनी साकारलेल्या आंब्याच्या प्रतिकृती प्रवेशद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत फुलांनी केलेली सजावट अशा मनोहारी वातावरणात स्वराभिषेकातून अक्षय तृतीयाच्या निमित्ताने गणराया चरणी सेवा अर्पण करण्यात आली आहे ही आंब्यांची गणरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली प्रसिद्ध व्यापारी देसाई बंधू आंबेवालेचे मंदार देसाई आणि कुटुंबियांच्या वतीनं हा महानैवेद्य देण्यात आलाय तत्पूर्वी पहाटे तीन वाजता ब्राह्मण स्पती सुक्त अभिषेक करण्यात आला त्यानंतर वेदश्री खाडिलकर ओक यांनी बाप्पाच्या चरणी आपली गायन सेवा सादर केली सकाळी आठ ते बारा या वेळात गणेश याग ही आयोजित करण्यात आले आज अक्षय तृतीया श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज आंबा महोत्सव आहे श्रींच्या चरणी अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य हा भक्तांच्या वतीने बाप्पांना अर्पण करण्यात आलेला आहे आणि आज चा पहाटे चार ते सहा मंदिरामध्ये स्वराभिषेक हा संपन्न झाला वेदश्री हाडिलकर ओक यांनी गणरायांची स्वरपूजा बांधली या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं सा आयोजन आज मंदिरामध्ये केलेलं आहे पहाटेपासून भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत आता अभिषेक सुरू आहेत ब्रह्मस्पती सुक्ता अभिषेक बाप्पांना करण्यात आला त्यानंतर गणेशाग आहेत आणि आजची विशेषता म्हणजे गणपती बाप्पांचा विवाह हो सोहळा जो गणपत्य संप्रदायामध्ये वर्णन केलेलं आहे शारदेश मंगलम भगवान गणेश आणि देवी शारदा यांचा मंगलविवाह विवाह हो। आजच्या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर हा सांगितलेला आहे आणि परंपरेनुसार हा साडे अकरा वाजता मंदिरामध्ये हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे त्यानंतर रात्री भारतीय वारकरी महिलांचे भजन या ठिकाणी उटीचं भजन होणार आहे आणि दिवसभर गणपती बाप्पा आंब्यांच्या वनात बसून आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी हे या ठिकाणी विराजमान झालेले आहेत कृपया आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा धन्यवाद ठीक आणि